सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज सरसकट पाच हजार रुपये या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आज तेवीस जून सकाळच्या ठळक बातम्या. तर शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस रक्कम त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर आधार लिंक खात्यामध्ये तुमची जे काही रक्कम आहे पाच हजार रुपयाची ते आता जमा होणार आहेत. तर ते कोणते शेतकरी आहेत व कोणत्या जिल्ह्यात याची जी काही रक्कम आहे ते जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही पीक नुकसानीसाठी आता जे काही दावा भरपाईची रक्कम इथं देण्याचा जे काही आदेश इथं देण्यात आलेले आहेत. तर विदर्भामध्ये जे काही वादळी पावसामुळे गारपीट झाली होती मागच्या वेळेस, तर त्यामध्ये जे काही रब्बी पिकामध्ये लिंबू, गहू, हरभरा, आंबा तर असे जे काही शेतकऱ्यांचे व बरेच जिल्ह्यांमधील जे काही अति पावसामुळे भरपूर नुकसान झालेले होते, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आता जी काही रक्कम आहे तर त्यामध्ये जे काही पिकाचा सहा पिकाचा समावेश आहे, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, गहू, ज्वारी, हरभरा तर अशा पिकाचा समावेश आहे. तर त्यामध्ये रत्नागिरी, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, त्याचप्रमाणे चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम जर जमा झालेली नसेल तर तुम्ही घरबसल्या कशाप्रकारे चेक करू शकता की याची जी काही भरपाईची रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे, तर त्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचा यावरती सुद्धा डिटेलमध्ये नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे. तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही कोणत्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा चेक करू शकता. त्याचप्रमाणे पी एम किसानचा जे काही सतरावा हप्ता आहे सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा चौथा हप्ता तुमच्या ज्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्येच नमोचा सुद्धा चौथा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर ते कशाप्रकारे चेक करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्याचे पैसे तुम्हाला जर मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तुला लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.